नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज मीठ हळदीचे आवळे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. मीठ हळदीचे आवळे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो आवळे, एक पोहे चमचा मीठ, पाव चमचा हळद, एक काचेची बरणी, 1.5 लिटर पाणी. पाणी उकळवून घेतलं. पाण्याला उकळ फुटल्यापासून 10 मिनिटापर्यंत पाणी उकळवून घ्यायचं आणि ते पाणी गार करून घ्यायचं. बरणी स्वच्छ घासून धुवून उन्हामध्ये वाळवून घेतली. आवळा खाण्यासाठी लवकर तयार व्हावा म्हणून आवळ्यावर सुरीने थोडे काप करून घ्यायचे, म्हणजे मीठ आणि हळदीचं पाणी लवकर आवळ्यामध्ये जाईल आणि आपला आवळा लवकर तयार होईल. याप्रमाणे सर्व आवळ्यांवर काप करून घ्यायचे. सर्व आवळ्यांवर काप करून घेतले. पाणी गार झालं. बरणीत थोडं पाणी टाकलं. पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं. मीठ टाकून घेतलं. हळद टाकली. पुन्हा पाणी टाकलं. मीठ आणि हळद पाण्यात एकजीव करून घेतलं. मीठ हळदीच्या पाण्यात काप केलेले आवळे टाकून घ्यायचे.
आवळे बुडतील एवढं पाणी टाकलं. बरणीचं झाकण बंद करायचं. 15 दिवसात आवळे खाण्यासाठी तयार होतील. दररोज बरणी उघडून आवळे चमच्याने चाळून द्यायचे. असे 15 दिवसापर्यंत करायचे. आवळे चाळताना चमचा कोरडा असावा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.